कवितेचं नाव शल्य. दोन गजरे घ्या न बाई, दोन गजरे घ्या न बाई, सिग्नलपाशी विचारित होती बोलक्या डोळ्यांची छोटी ताई. दोन गजरे घ्या न बाई, सिग्नलपाशी विचारित होती बोलक्या डोळ्यांची छोटी ताई. नकारार्थी मान हलली सवयीच्या सराईतपणे. नकारार्थी मान हलली सवयीच्या सराईतपणे. तिची अजिजी वाढत गेली सवयीच्या सराईतपणे. तिची अजिजी वाढत गेली सवयीच्या सराईतपणे. 10 रुपयांचे 5 घ्या पण घ्या न बाई. 10 रुपयांचे 5 घ्या पण घ्या न बाई. डोळ्यातल्या करुणेला कार्यशाळेची गरज नाही. डोळ्यातल्या करुणेला कार्यशाळेची गरज नाही. करून तोंडाचा चंबू म्हणाली, करून तोंडाचा चंबू म्हणाली, दिवसभर पोटात काहीच नाही, दिवसभर पोटात काहीच नाही, वड्यासाठी 5 रुपये द्या न ताई, वड्यासाठी 5 रुपये द्या न ताई. हात आपसूक पर्सकडे वळले, हात आपसूक पर्सकडे वळले आणि सिग्नलचे थांबणे संपले. हात आपसूक पर्सकडे वळले आणि सिग्नलचे थांबणे संपले. वाहन वेगावर स्वार झाले, वाहन वेगावर स्वार झाले, पण भुकेच्या आकांतावर मनाला स्वार होता नाही आले. पण भुकेच्या आकांतावर मनाला स्वार होता नाही आले. सिग्नलवरचे दोन डोळे दिसले नाही पुन्हा. सिग्नलवरचे दोन डोळे दिसले नाही पुन्हा. शल्य मात्र बोचत राही काय घडला गुन्हा. शल्य मात्र बोचत राही काय घडला गुन्हा.